भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एकदा तरी भेटायची इच्छा ही सगळ्यांनाच असते, पण ही इच्छा काही सगळ्यांची पूर्ण होऊ शकत नाही. पण आता एका मराठी अभिनेत्याला त्यांना भेटण्याची संधी मिळाली असून त्याने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत त्याला झालेला आनंद व्यक्त केला आहे. मराठी अभिनेता सुशांत शेलारने नुकतीच नरेंद्र मोदींची भेट घेतली. या भेटीचा फोटो त्याने इंस्टाग्रामवर शेअर केला असून त्यासोबत लिहिलं आहे की, एक अविस्मरणीय क्षण. भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांची एक भेट, एक अविस्मरणीय क्षण. हे सर्व केवळ नि केवळ शक्य झाले ते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यामुळे. माननीय शिंदेसाहेबांनी सामान्य कार्यकर्त्याला प्रोत्साहन देण्याचे काम नेहमीच केले आणि याचमुळे आम्हाला सकारात्मक काम करण्याची ऊर्जा मिळते, असं त्याने या फोटोसोबत लिहिलं आहे. सुशांत हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेना गटाचा कार्यकर्ता आहे. शिवसेना सचिव आणि शिवचित्रपट सेना अध्यक्ष ही दोन पदे तो सध्या सांभाळत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची भेट झाल्यामुळे तो सध्या प्रचंड खुश आहे. सोशल मीडियावर त्याने पोस्ट केलेल्या फोटोला प्रचंड प्रतिसाद मिळत असून या फोटोला हजारोने लाईक्स मिळाले असून कमेंटद्वारे तुला ही संधी मिळाली म्हणजे तू खूपच भाग्यवान आहेस, असे त्याला कमेंटद्वारे अनेकजण सांगत आहेत. सुशांतने अनेक चित्रपट मालिकांमध्ये काम केले आहे. सुशांत गेल्या काही दिवसांपूर्वी त्याचे वजन कमी झाल्यामुळे चर्चेत आला होता. सुशांत इतका बारीक का झाला यावरून देखील सोशल मीडियावर चर्चा रंगली होती. पण त्यानेच एका भूमिकेसाठी हे वजन कमी केल्याचे त्याने त्याच्या चाहत्यांना सांगितले होते. सुशांतचा पंतप्रधानांच्या भेटीसोबतचा फोटो तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.